अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते, आलेले होते. त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर दिसेल. तू माझ्या नादीला त्रास द्यायचा नाही. कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील त्यांच्या हातामध्ये सूत्र देतात. मागच्या वेळेस आमदारकीच्या वेळेस माझी पण चूक झाली. मी महाराष्ट्रामध्ये खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. त्यामध्ये मला निलेशनी सांगितलं की दादा मला तुमच्या पक्षामध्ये यायचं. मला इथं आमच्यातल्या आमच्या चार दिशेला चार जणांची तोंड होती, ती सगळी एकत्र आणणं मला महाकठीण गेलेलं होतं. मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं, परंतु ती पडला. त्यावेळेस नंतरच्या काळामध्ये मला वाटतं वैभव नाईक, संग्राम आणि तो राहुल जगताप हे तिघं मी विधानसभेला निवडून आणले मागच्या. मी विचार करत होतो, शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे, पण मी विकासाचा ध्यास घेतलेला माणूस आहे, मी कामाचा माणूस आहे. आणि मला काही ती तुमच्यासारखी इथं बसणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते, आलेले होते. आणि तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आग्रहाखातर मी उमेदवारी दिली. तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावेल आणि त्याला आपण निवडून आणला, प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मलाही वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय, परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की या महा त्या त्याला उमेदवारी दिल्यानंतर, आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची, कार्यकर्त्यांना. आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, ते महायुतीचे उमेदवार आहेत. मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात. त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात, अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल की बाबा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे एकदा नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान होईल.
त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं. अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं. इथं पाट्या एक कलेक्टर इकडे ये, पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय, अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार. धमक्या दिल्या ना, तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्रामध्ये. अरे तू तर किस झाड की पत्ती है, काय बोलतोस तुला? तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला, मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस खातं करेल. मी आचारसंहिता संपल्यानंतर या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे आणि त्यांना सांगणार, आता तर तो आमदार पण नाही, तुम्ही जसं तुम्ही जसं कॉमन मॅन आहे तशा पद्धतीनं तो कॉमन मॅन आहे, त्याच्यामुळं त्याची आरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका. आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे. आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही. कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील घाबरायचं नाही, तसलं आपल्याकडे नाही चालणार. आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आहे. आपल्याला काम करताना शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपल्याला नाहक त्रास कुणाला द्यायचा नाही. परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो, हा तुमचा उत्साह आहे तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहाला मशीन सील होईपर्यंत टिकला पाहिजे. प्रत्येक केंद्रावर आपले जीवाभावाचे सहकारी असले पाहिजे. आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू, आम्ही निवडणूक आयोगाला पण सांगू इकडे बंदोबस्त जास्त द्या ठेवा, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही पारनेर शहरामुळे धरणातलं पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी, एकनाथराव, राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं पड कमी पडणार नाही. पारनेर त्याच्यामध्ये कान्होर पठार या पठार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टी एम सी पाणी कुकडीच्या कॅनलमधनं लिफ्ट करून देण्याच्या बद्दलचं आणि पाझर तलाव भरून देण्याच्या संदर्भात सर्वेक्षण झालं होतं, परंतु त्याच्यानंतर काही निमित्तानं ते काम थांबलेलं आहे. मित्रांनो, त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजींनी दिलेल्या आहेत. मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला निधी लागेल तो त्या ठिकाणी देईल, त्याबद्दल आपण काळजी करू नका. काल मी जुन्नरला जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो बोगदा काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या पारनेर तालुक्यात, माझ्या नगर जिल्ह्यात, माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पसरून देत आहेत. मित्रांनो, त्यांचं पाणी त्यांना राहील, तुमचं हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल, त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा माझ्याकडनं त्या ठिकाणी केला जाणार नाही. मला फक्त पारनेरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतं मागायला यायचं नाही. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा, इतर निवडणुका आहेत, आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचंय, विकास कामाच्या करता एकमेकाला भेटायचंय. आपले केंद्रातले अडलेले प्रश्न, केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी आपल्या ह्या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे. सुजय अतिशय हुशार आहे, सुजयला कामाची जाण आहे. सुजय तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडेल. यांनी चार साडेचार वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले ते मला माहिती आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची, त्याच्यामुळे त्याचा पंचनामा करण्याचं काम मी या निमित्तानं करणार नाही.